Preview.
शिवराज्याभिषेक दिन उत्साहात साजरा. रोशन पत्की, नागोठणे. दिनांक 7 जून 2025 येथील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये शुक्रवार 6 जून रोजी कोकण प्रांताचे प्रज्ञा प्रवाह प्रचार आयाम प्रमुख मंदार परांजपे, रिलायन्स CSRच्या वरदा कुलकर्णी तसेच नागोठणे ITIचे IMC chairman Sunil Kadam, Siddharth Bhagat, Shweta Paranjape यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवराज्याभिषेक दिन विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेच्या सभागृहात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते व्हिडिओद्वारे ऑनलाईन उद्घाटन झाल्यानंतर झालेल्या स्वदेशी विचारांच्या प्रचाराच्या छोटेखानी कार्यक्रमात परांजपे यांनी सांगितले की स्वबोध, स्वची ओळख, स्वदेशी, स्वराज्य, स्वावलंबन, स्वधर्म, कुटुंब प्रबोधन, भाषा, भूषा, भजन, भुवन, भ्रमण, भोजन, नागरी कर्तव्ये, संविधान, राष्ट्रीय प्रेरणा, स्वातंत्र्य लढा, सांस्कृतिक वारसा, वैज्ञानिक दृष्टिकोन, सार्वजनिक संपत्तीचे रक्षण, समरसता. समरसता म्हणजे आपल्या वर्ग, जात, समुदायापेक्षा वेगळ्या समुदायाबद्दल नैसर्गिक आदरयुक्त आणि भेदभावरहित वर्तन, इतरांप्रती प्रेम आणि सौहार्दपूर्ण वर्तन हा समरसतेचा पाया आहे. संपूर्ण समाजाने अविभाजित आणि एकमेकांविषयी प्रेमाने बद्ध असणे म्हणजे समरसता. पर्यावरण, जल, भूमी, वायू सह वनस्पती, प्राणी, सूक्ष्मजीव सृष्टीचे संरक्षण आणि संवर्धन करणे आपले कर्तव्य आहे. जल, भूमी, वायू, ध्वनी, किरणोत्सर्ग अशा नानाविध प्रदूषणाचे प्रमाण कमीत कमी करणे, जैवविविधाचे रक्षण करणे, नैसर्गिक चक्रे अबाधित राखणे आवश्यक असल्याचे शेवटी परांजपे यांनी सांगितले. वरदा कुलकर्णी यांनी कौशल्य विकासाबाबत आपल्या अंगी कौशल्य असेल तर आपण कोणत्याही क्षेत्रात नाविन्यपूर्ण यश मिळवू शकतो. कोणताही व्यवसाय करीत असताना एकमेकांचा हात धरून साखळी करीत पुढे जाण्याचा सल्ला दिला. सुनील कदम यांनी सदरील उपक्रम अतिशय महत्त्वाचा असल्याचे सांगितले. कार्यक्रमाची सुरुवात शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन, स्वागतगीत व पाहुण्यांचे स्वागत करून करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी स्वागत शिवगीते, माता जिजाऊ यांचे गीत तसेच त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. यावेळी PR Patil यांनी शिवरायांच्या आठवणीवर एक पथनाट्य प्रशिक्षणार्थ्यांकडून सादर केलं. त्यावेळी संस्थेतील खर्जे सर, गौरव चव्हाण यांनी शिवगर्जना करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत त्यावेळचा एक प्रसंग दाखवण्यात आला. यांना मिळाले पारितोषिक. संस्थेमध्ये शिवराज्याभिषेक दिनानिमित्त रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये प्रथम क्रमांक कोमल म्हात्रे, भूमिका वारगुडे, पायल तांबोळी, द्वितीय क्रमांक यश पाटील व विघ्नेश साळुंके, तृतीय क्रमांक अथर्व पाटील व प्रथमेश म्हात्रे यांनी मिळवला. या प्रशिक्षणार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ व चषक देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाची प्रस्तावना SR. Patil यांनी केली असून कार्यक्रमाचे यशस्वी करण्यासाठी प्राचार्य विद्या पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी यांनी खूप मेहनत घेतली असून प्रसाद जोगत यांनी मोफत स्टेज लाईट व स्पीकरची व्यवस्था करण्यात आली होती.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.